नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विविध प्रलंबित मागण्यासाठी अर्धवेळ स्त्री परिचारिकांनी केले धुळे जिल्हा परिषदेसमोर आंदोलन. अर्धवेळ स्त्री परिचारिकांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी आज बहुजन क्रांती सेनेच्या वतीने धुळे जिल्हा परिषदेच्या आवारात आंदोलन करण्यात आलेले असून अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगार मानधनात त्वरित वाढ करण्यात यावी, समान काम समान वेतन या तत्वानुसार त्यांना मानधन देण्यात यावे, शासकीय सेवेत त्यांचा समावेश करण्यात यावा. त्याचप्रमाणे अर्धवेळ स्त्री परिचारिकांना ओळखपत्रासह ID card व गणवेश देण्यात यावा, सरकारी कल्याणकारी योजना आणि सवलती त्यांना लागू करण्यात यावा. दरम्यान यांच्यासह विविध प्रलंबित मागण्यासाठी आज अर्धवेळ स्त्री परिचारिका संघटनेच्या वतीने धुळे जिल्हा परिषदेच्या आवारात आंदोलन करण्यात आले असून त्या संदर्भात धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले.
धुळे या ठिकाणी बहुजन क्रांती सेना आई संघटनेच्या वतीने मी बहुजन क्रांती सेना प्रदेशाध्यक्ष, आई संघटना महाराष्ट्र राज्य सचिव, आज आम्ही धुळा जिल्हा परिषदेसमोर अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या मुद्द्यासाठी आमचं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. आमची मागणी एवढी होती की ज्या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला ज्या आहेत यांचा पगारवाढ करण्यात यावा, यांना आयडेंटिटी कार्ड, गणवेश आणि यांचा पगार वेळेवर करण्यात यावा. पगारवाढ यासाठी की या महिलांना पगार आहे 3000 आणि 3000मध्ये घर चालतं का? 3000मध्ये प्रपंच होतो का? 3000मध्ये यांच्या मुलाचं शिक्षण होईल का? हा प्रश्न आम्हाला या ठिकाणच्या प्रशासनाला पडला आणि प्रशासनावर भर देण्यासाठी आम्ही आज संपूर्ण आई संघटनेच्या वतीने धुळे जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमचं या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि जर या प्रशासनाने आमची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडून कायदा सुव्यवस्था जर बिघडली तर यालाच जबाबदार या ठिकाणचं प्रशासन असेल, या ठिकाणचे अधिकारी असेल. आमच्या ज्या मागण्या ज्या आहेत या रितसर मागण्या आहेत, भारतीय संविधानाला धरून आमच्या मागण्या आहेत. आमच्या मागण्यांची दखल संबंधित प्रशासनाने घ्यावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो.